नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. अरविंद केजरीवाल यांच्या पराभवाचे मुख्य कारण म्हणजे भाजपाने दिल्लीतील लोकांच्या मनात ही गोष्ट पक्की बसवली की जर अरविंद केजरीवाल पुन्हा सत्तेत आले तर भाजपाचे लोक पुन्हा दिल्ली सरकारला काम करू देणार नाही. जर दिल्लीच्या जनतेला आपले काम करून घ्यायचे असेल तर त्यांनी केजरीवाल यांना सत्तेतून बाहेर ठेवले पाहिजे, अन्यथा केजरीवाल आणि बीजेपी यांच्या भांडणात दिल्लीची जनता अडकून पडेल आणि दिल्लीचा विकास होणार नाही, कोणतेही काम होणार नाही. हेच मूलभूत कारण आहे ज्यामुळे अरविंद केजरीवाल यांना दिल्लीच्या सत्तेतून बाहेर जावे लागले आणि भारतीय जनता पक्षाला दिल्लीच्या गादीवर स्थान मिळाले. मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून आपण जर दिल्लीच्या बातम्या पाहिल्या तर सतत आपल्याला 2-3 महिन्यांनी केजरीवाल आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात काही ना काही कुरबुरी झालेल्या आपल्याला दिसतील. बीजेपी ने किंवा भारतीय जनता पार्टीने केजरीवाल यांना एखादी फाईल थांबवली, यांची एखादी फाईल थांबवली, त्यावर सही केली नाही, कोणतीही नियुक्ती, कोणाची तरी नियुक्ती रोखल्या गेली, कोणाला निलंबित केले आणि मग आम आदमी पक्षाच्या पत्रकार परिषदा सुरू झालेल्या आपण बघितलेल्या आहेत. आणि त्यांचा मुद्दा हाच असायचा की दिल्ली सरकारला भारतीय जनता पार्टी काम करू देत नाही. या सततच्या संघर्षामुळे किंवा या सततच्या बातम्यांमुळे लोकांच्या मनामध्ये अशी प्रतिमा तयार झाली की आम आदमी पार्टीसारखी एक लहानसा पक्ष भाजपासारख्या बलाढ्य पक्षाशी लढू शकत नाही. केजरीवाल आणि आम आदमी पार्टी चांगले काम करो वा वाईट करो, लोकांच्या मनात ही गोष्ट पक्की बसली की जर दिल्लीची सत्ता आम आदमी पक्षाच्या हातात दिली तर भाजप त्यांचे सरकार चालू देणार नाही. त्यामुळे जनतेसमोर फक्त दोनच पर्याय राहिले, एक तर भाजपाला सत्ता द्या, नाहीतर दिल्लीचे काम ठप्प होईल. हाच तो मुख्य मुद्दा ज्यामुळे अरविंद केजरीवाल आणि त्यांची आम आदमी पार्टी भाजपासमोर पराभूत झाली. मित्रांनो, जर निवडणुकीच्या आकडेवारीकडे जर बघितले तर लक्षात येते की भाजप आणि आप यांच्यातील मतदानाच्या टक्केवारीत फारसा फरक आपल्याला दिसत नाही. दोघांनाही 40% पेक्षा जास्त मते मिळालेली आहेत. केजरीवाल आणि त्यांच्या टीमने ही जी लढाई होती दिल्लीची ही जोरदार लढवलेली आहे, परंतु त्यांना फारसं यश मिळालेलं नाही. याचे कारण असं की केजरीवाल यांना सरकार चालवण्याची संधी मिळाली नाही आणि ती जर मिळाली असती तर कदाचित हे निकाल वेगळे लागले असते. मित्रांनो, केजरीवाल यांनी आपल्या पक्षासोबत जे केले तेच त्यांच्यासोबत घडत आलेलं आहे असं म्हटलं जात आहे. तुम्ही मग विचाराल की केजरीवाल यांनी आपल्या पक्षासोबत नेमकं काय केलं, तर उत्तर सोपं आहे. केजरीवाल यांची राजकीय कारकीर्द अवघी 10 वर्षाची आहे आणि या कमी कालावधीत त्यांनी आपल्या मूळ तत्वाशी तडजोड केलेली आहे. योगेंद्र यादव असेल, प्रशांत भूषण यासारख्या विचारवंत नेत्यांना त्यांनी पक्षातून बाहेर काढले.
पारदर्शकता, प्रामाणिकपणा, भ्रष्टाचार विरोधी भूमिका हे सर्व केजरीवाल हे विसरले आहेत आणि आता त्यांच्या टीमकडून कुठेही भ्रष्टाचार विरोधी प्रतिमेचा अंशही आपल्याला दिसत नाही. आम आदमी पार्टी आता पारंपरिक पक्षासारखीच बनलेली आहे. अर्थात ही भ्रष्टाचाराशी जोडलेली आहे असंच आपल्याला म्हणता येणार आहे. याचा अर्थ असा होतो की केजरीवाल आणि त्यांच्या पक्षाकडे असे काहीही शिल्लक नाही जे लोकांना पटवून देऊ शकेल की ते इतर राजकीय पक्षांपेक्षा वेगळे आहेत. याउलट भाजपाने देखील केजरीवाल यांच्यासोबत संघर्ष करताना संघराज्यवाद म्हणजेच फेडरलिझम धोक्यात घातलेला आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. एप्रिल 2021 मध्ये एक नवीन कायदा संमत करून त्यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचे सर्व अधिकार यांच्यावरती गदा आणलेली आहे. केजरीवाल यांना वर्षाअखेरीस तिहार तुरुंगात जावे लागले. केवळ तेच नाही तर त्यांच्या 2 मंत्र्यांनाही तुरुंगात जावे लागलेले आहे. मित्रांनो, दारू धोरण घोटाळा आणि शीश महल घोटाळा यासारख्या प्रकरणांनी केजरीवाल सरकारची प्रतिमा आणखीच डागाळली होती. जर भारतातील इतर पक्षांच्या घोटाळ्यांची चौकशी केली तर बहुतांश नेते तुरुंगात जातील, पण फरक एवढाच आहे की इतर नेत्यांनी कधीही भ्रष्टाचार विरोधी नेता म्हणून आपली प्रतिमा तयार केलेली नाही. पण केजरीवाल यांचा दावा हा नेहमीच राहिला की ते भ्रष्टाचार विरोधी लढा देणारे नेते आहेत. त्यामुळे त्यांच्यावर आरोप झाले आणि म्हणून ते त्यांच्या स्वतःच्या शब्दामुळे उघडे पडले असं म्हटलं जातं, अशी राजकीय वर्तुळात सुद्धा चर्चा आहे. मित्रांनो, केजरीवाल हे इतर राजकारण्यांसारखे नाही, ते इनसायडर नसून ते आउटसायडर खेळाडू आहेत. अशा नेत्यांची लोकप्रियता टिकते तोपर्यंतच जोपर्यंत त्यांचा करिश्मा आहे. त्यांच्या पक्षातील लोकच त्यांना हुकुमशाह म्हणू लागलेले आहेत. त्यांना फसवणूक करणारा बनावट नेता म्हणून पाहिले जाते. दिल्लीमध्ये दंगली सुरू असताना केजरीवाल शांत होते. CAA, NRC याच्या विरोधात त्यांनी काही भूमिका घेतलेली नाही. त्यांच्या पक्षावर आरोप झाले की त्यांनी राज्यसभेच्या जागा विकल्या. मित्रांनो, या सर्वच राजकीय परिस्थितीकडे पाहता अरविंद केजरीवाल यांच्यात असं काही उरले नाही जे त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळे सिद्ध करेल. दिल्लीच्या निवडणुकात भाजपाने लोकांच्या मनामध्ये ही गोष्ट बिंबवली की जर केजरीवाल पुन्हा आले तर दिल्लीचे काम ठप्प होईल. गेल्या 5 वर्षात भाजपाने हाच संदेश दिला आणि लोकांना वाटू लागले की केजरीवाल यांच्यासाठी उभे राहण्यात काही फायदा नाही. भाजप सत्तेत आल्यास निदान संघर्ष तरी होणार नाही, अडथळे तरी येणार नाहीत आणि निदान काहीतरी काम होईल. सर्वात दुर्दैवी बाब म्हणजे दिल्लीसारख्या शहरातही निवडणुका योग्य प्रकारे होत नाहीत. लोकांना त्यांच्या आमदारांच्या कामावर मतदान करता येत नाही. मित्रांनो, दिल्ली मेट्रो सिटी आहे, 70 विधानसभा क्षेत्र आहे, जवळपास 3 कोटी लोकसंख्या आहे, पण तरीही लोक आमदारांच्या कामावर मतदान करत नाही. ते केवळ मोठ्या नेत्यांच्या नावावर मतदान करतात. ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
मित्रांनो, राहिला मुद्दा काँग्रेसचा, तर काँग्रेससाठी परिस्थिती आणखी बिकट होत चाललेली आहे. काँग्रेस हा स्वातंत्र्य लढ्यातील पक्ष आहे, पण आज त्याचे भविष्य अंधारमय वाटत आहे. अरविंद केजरीवाल यांनी 10 वर्षात आपले सर्व तत्व गमावली तरीही 40% मते मिळवले. भाजप सरकारवर टीका टिप्पणी होत असतानाही सतत विजय मिळवत आहे, पण काँग्रेस मात्र 10 वर्ष विरोधात राहूनही स्वतःचे अस्तित्व सिद्ध करू शकत नाही. धन्यवाद मित्रांनो.